नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. अक्कलकोट तालुक्यात आम्ही दादा आहोत म्हणत हप्ते दे म्हणून पती पत्नीस गाडी अडवून फायटरने मारहाण, दोन अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल. बातमी सविस्तर पाहूया, पण त्या अगोदर जर आमचे चॅनल सबस्क्राईब केलेले नसाल तर हॅलो सोलापूर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण बातम्या आपणास लवकरात लवकर पोहोचतील. मोटारसायकलवरून निघालेल्या पती पत्नीस रस्त्यात अडवून आम्ही अक्कलकोट येथील दादा आहोत, आम्हाला हप्ते दे असे म्हणत फायटरने मारहाण करून खिशातील पैसे लुटून नेल्याची घटना अक्कलकोट येथे शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. या प्रकरणी अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात दोन अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजकुमार शिवशरण तीर्थ, वय 42 वर्षे, राहणार नागणसूर, तालुका अक्कलकोट असे जखमीचे नाव असून त्यांनी फिर्याद दिली आहे. त्यांना उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अक्कलकोट येथील डॉक्टर बनसोडे यांच्या हॉस्पिटलसमोर पत्नीसोबत दुचाकीवरून जात असताना यावेळी दुसऱ्या एका दुचाकीवरून आलेल्या दोघा चोरट्यांनी त्यांना वाटेत अडवले आणि आम्ही अक्कलकोट शहरातील दादा आहोत, आम्हाला हप्ते दे असे म्हणून त्यांना धमकी दिली. तीर्थ यांनी विनाकारण पैसे मागू नका असे सांगत असताना त्यांनी शिवीगाळ करत फायटरने डोक्यात मारून गंभीर जखमी केले आणि त्यांच्या खिशातील 700 रुपये बळजबरीने काढून घेतले, अशी फिर्याद राजकुमार शिवशरण तीर्थ, वय 42 वर्षे, राहणार नागणसूर, तालुका अक्कलकोट यांनी दिली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास हवालदार कोळी हे करीत आहे. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.